गेल्या तीस वर्षापासून अविरतपणे हा पारायण सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि मला अभिमान वाटतो का मी गेल्या जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षापासून या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग घेत असतो व की मी माझी बारा पंधरा एकर जमीन पारायणासाठी सात दिवस या मोफत या ठिकाणी कायमस्वरूपी देण्यासाठी तयार आहे. खरं तर सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून नाट्यरसिक संघचे आभार मानतो की त्यांनी हा पारायण सोहळा सुरू करून आमच्यासारख्या अनेक युवकांना या ठिकाणी या साईबाबांच्या साई चरित्राची एक गोडी निर्माण केली. खरं बघितलं तर शिर्डीतील युवकांना बाबांकडं किंवा साई चरित्राकडे वळवण्याचं फार मोठं कार्य साई साईबाबा संस्थान त्याचप्रमाणे नाट्यरसिकच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं आहे. गेल्या तीस वर्षापासून अविरतपणे हा पारायण सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि मला अभिमान वाटतो का मी गेल्या जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षापासून या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग घेत असतो व बसत आहे. मी फार उत्साहामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पारायणार्थी युवक विशेष करून या पारायण सोहळ्यामध्ये असतात. आणि आपण बघितलं की पूर्वीच्या काळात हे नाट्यरसिकच्या माध्यमातून पारायण सोहळ्याबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे मग लकी ड्रॉ असतील किंवा इतर प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत होते. पण गेल्या काही दिवसापासून ज्या जेव्हापासून साईबाबा संस्थांना याच्यात आपण सहभागी घेतलेला आहे, साईबाबा संस्थांच्या माध्यमातून ज्या काही प्रमाणात कार्यक्रम व्हायला पाहिजे होते ते कुठंतरी होत नाही आणि त्याचं खरं तर आम्हाला पारणार्थी म्हणून या ठिकाणी वाईट वाटतं की त्या दर्जेचे कार्यक्रम या ठिकाणी व्हायला पाहिजे होते. वेगवेगळे नाश्ता या ठिकाणी दिला जात होता. दुपारच्या वेळेस भक्तांना या ठिकाणी चिक्की असेल किंवा आता इतर काही खाण्याला गोष्टी असतील त्या देखील या ठिकाणी दिल्या जात होता आणि तो जो एक उत्साह होता तो कुठेतरी थोडा आता कमी होत चाललेला आहे. पण तरी देखील पारणार्थींची संख्या फार मोठी आहे. पहिले जुन्या भोजनगृहात सुरू झालं आहे पारायण, नंतर लेंडी बागेमध्ये हे झालं, लेंडी बागेनंतर कारंजाच्या तिथं हे पारायण झालं, मग त्याच्यानंतर आम्ही विनंती करून सोळा गुंठ्यामध्ये हे पारायण गेलं, सोळा गुंठ्या मधून मग साईनगरला गेलं, साईनगरवरून आता हजारोंच्या इकडे आलंय. याची आम्हाला खरं तर खंत वाटते की बाबांच्या मंदिरापासून हे पारायण आता लांब लांब चाललेलं आहे आणि साईबाबा संस्थान इतकं मोठं आहे की ते ठरवलं तर काहीही करू शकतं, कुठेही काही उभारू शकतं. पण कदाचित त्यांची पारणार्थींकडे बघण्याची भावना किंवा मी असं त्यांना काही नाव ठेवत नाही, पण ज्या चांगल्या पद्धतीने ते मंदिराच्या बाजूला देखील पारणार्थींची व्यवस्था करू शकतात असं मला वाटतं आणि येणाऱ्या काळात त्यांनी ही चूक सुधारावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. खरं तर पारायण सोहळा ज्यावेळेस आम्ही बसायला लागलो आम्ही बरेच युवक होतो गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी. त्यावेळेस जे आता काही साईबाबा संस्थान नाट्यरसिक संच व शिर्डी ग्रामस्थ एकत्रित आहे, त्यावेळेस तशी परिस्थिती नव्हती. नाट्यरसिक संच व शिर्डी ग्रामस्थ आणि तो एक आपला गा गावाचा उत्सव म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्व सहभाग घेत होतो. आम्ही रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत या ठिकाणी त्या पारायणार्थ्यांसाठी डेस्क लावायचो, त्यांची बैठक व्यवस्था करायचो आणि परत सकाळी आम्ही सहा वाजता पारायणाला हजर असायचो. पण यामध्ये उल्लेखनीय बाब अशी होती की पारायण झाल्यानंतर जे काही कार्यक्रम होते सात दिवसांचे, त्यामध्ये देखील महिला भगिनी व पुरुष व पारायणार्थी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग घे घेत होते. पण आता जर आपण बघितलं का त्या प्रमाणामध्ये पारायणार्थ्यांचा किंवा ग्रामस्थांचा सहभाग आता दिसत नाही आणि कार्यक्रम सुद्धा जे फक्त फार पूर्ण करण्यासाठी असे कार्यक्रम या ठिकाणी जे दर्जेदार कार्यक्रम, जे दर्जेदार कलाकार या ठिकाणी अपेक्षित होते ते आता राहिलेले नाही, असं मला एक पारायणार्थी म्हणून या ठिकाणी वाटतं. साईबाबा संस्थांच्या मंदिराजवळ जवळ देखील हे पारायण होऊ शकतं. यासाठी साईबाबा संस्थान मंदिराच्या आजूबाजूला जे काही खाजगी जमिनी असेल, माझी देखील जमीन त्या ठिकाणी आहे आणि मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी साईबाबा संस्थांना सांगू इच्छितो की मी माझी बारा पंधरा एकर जमीन पारायणासाठी सात दिवस या ठिकाणी विना मोबदला मोफत या ठिकाणी कायमस्वरूपी देण्यासाठी तयार आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.